ठेवूनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र आणि दक्ष बोले तैसा वागे प्रत्यक्ष.
नमस्कार प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे अरविंद सांदेकर. आपण वंचित बहुजन आघाडीचे पूर्व समन्वयक आहात, आणखीन चिमूर मतदारसंघातून आपण उमेदवार आहात, संभावित उमेदवार आहात. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचे आपली मोर्चे बांधणी राहणार, काय विकासात्मक धोरण राहणार, त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी अरविंद सांदेकर. मित्र हो, आपल्या सर्वांना माहीत आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी दोन हजार अठराला वंचित बहुजन आघाडीची च्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक तिसरा पर्याय तयार केलेला आहे. या वंचित बहुजन आघाडीमध्ये जे लोक आहेत, जे शाहू फुले आंबेडकरला मानणारे जे लोक आहेत आणि शाहू फुले आंबेडकरांच्या माध्यमातून आम्हाला या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सत्ता ती कोणाची असो, काँग्रेसची असो या भारतीय जनता पार्टीची असो, यांनी फक्त शोषण शोषणच केलेलं आहे. इथला आदिवासी असो, इथला ओबीसी असो, इथला बाकी इतर जातीवादी जाती असो, जमाती असो, यांच्या फक्त यांना प्रलोभन दिलं पण यांचा विकास कधी केला नाही यांनी या महाराष्ट्रामध्ये. आम्ही ज्या मतदारक्षेत्रातून निवडणूक लढत आहोत त्या मतदारक्षेत्राची भौगोलिक परिस्थिती बघितली तर सब पूर्ण ताडोब्यानं व्यापलेलं आहे. आदिवासी बहुल एरिया आहे आणि आदिवासी बहुल एरिया असल्यामुळे आम्ही काही आदिवासी लोकांचे नेतृत्व करतो, आम्ही आमच्या आदिवासी समाजाचे नेतृत्वही करतो आणि त्यांचे अनेक प्रश्न आहेत. आजसुद्धा आजसुद्धा चिमुरामध्ये जर एखाद्या आदिवासी मुलाला जर शिक्षण घेतो म्हणलं किंवा एखाद्या ओबीसी मुलाला शिक्षण जर घेतो म्हणलं किंवा इतर ज्या जाती जमातीचे जे लोक आहेत ज्यांना वाटते मुलं शिकले पाहिजे, आजसुद्धा पी जीचे तिथं एज्युकेशन उपलब्ध नाही. आज पोस्ट ग्रॅज्युएशनचे शिक्षण जर घेतो म्हणलं त्यांना ब्रह्मपुरीशिवाय आणि नागपूरशिवाय पर्याय नाही. जर तिथं जर ती व्यवस्था जर असती तर आज घरच्या भाकरीवर तिथला मुलगा शिकला असता मुलगा शिकला असता परंतु आज होत नाही आहे. आज रिसोडच्या माध्यमातून एवढं मोठं तिथे ताडोबाचं अभयारण्य आहे, ताडोबाच्या माध्यमातून तिथल्या स्थानिक लोकांचे चांगला हे मिळालं पाहिजे नव्हतं, परंतु एकाही स्थानिक माणसाच्या तिथं आज रिसोर्ट नाही आहे. सर्व बाहेरून आलेले रिसोर्ट आहे. रिसोर्ट ज्यांचे रिसोर्ट आहेत ते सर्व बाहेरून आलेले आहेत, परंतु जीव कोणाचे जातो आहे तिथे जे पिढ्याने पिढ्यापासून वर्षांपासून बिचारे जे लोक राहत आहेत, आदिवासी लोक, ओबीसी बांधव, त्यांच्या जीव जातात.
माणसाच्या संपर्क आल्यामुळे जे वाघाचे जे हल्ले मोठ्या प्रमाणात होत आहे ते त्यांच्यामुळे होत होत आहे. आणि तिथला जो युवा वर्ग आहे त्या युवा वर्गाला आजसुद्धा त्याच्या हाताला काम नाही आहे. त्याच्या हाताला काम नसल्यामुळे तिथं आजसुद्धा चिमुरामध्ये आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये इंडस्ट्री खाली पडलेली आहे. इंडस्ट्रीमध्ये एकही मोठा उद्योग न आल्यामुळे तिथले जे मुलं आहे, सुशिक्षित मुलं, त्यांना बाहेर जावं लागते. तिथं तर त्यांना जे रोजगार मिळाला असता ते तिथं आज थांबले असते.
अरविंद भाऊ, एकंदर चित्र आपण बघितलं चिमूर मतदारसंघात बरेचसे विकास कामं रखडलेले आहे, जसं आरोग्य आहे, शिक्षण आहे, सिंचन आहे, बरेचसे विकास कार्य रखडलेले आहे.
हां, हो. हो.
जर आपल्याला संधी मिळाली आणि आपण निवडून आलं तर कशा प्रकारचे हे जे समस्या आहेत ते मार्गी लावणार त्याबद्दल सांगा.
हां, नाही, आम्ही धोरणात्मक आमच्या काय म्हणजे सिंचनाच्या आम्हाला ज्या सोयी आहेत, म्हणजे प्रत्येक शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. शेतकऱ्याला चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे. त्याच्याकडे सिंचनाचे जेवढी कामं रखडलेली आहेत ते आम्ही रखडणं काम पूर्ण करू. त्याला चोवीस तास वीज मिळाली पाहिजे. आरोग्याच्या मुबलक आम्ही म्हणजे आरोग्याचे जे आहे, आरोग्य जिकडे तिकडे रखडलेलं आहे, तुम्ही जर चिमूर वरोरा मार्ग जर बघाल तर तुम्ही जाऊ शका नाही, एवढा खराब रस्ता आहे आणि तो गेल्या चार पाच वर्षापासून खराब आहे, जेव्हापासून तो काम चालवला आहे. एखादा जर पेशंट जर इमर्जन्सी पेशंट जर आला तर त्याला मृत्यूच्या गत्यंतर नाही, तो काहीच करू शकत नाही, अशी तिथली परिस्थिती आहे.
महायुती सरकारतर्फे जी योजना जी जाहीर केलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना, भाऊ योजना, तर मला सांगा या मतदारसंघात त्याचा इम्पॅक्ट कसा होऊ शकतो, काय परिणाम होऊ शकतो त्याबद्दल सांगा.
नाही, आमच्या सरकारला प्रश्नच आहे ना, तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे आणि लाडकी बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये देताय आणि भावाला तुम्ही सहा हजार देताय. बहिणीनं का गुन्हा केला? तुम्ही पार्शलिटी का करता? भावाला सहा हजार ना बहिणीला पंधराशे रुपये, पंधराशे रुपये. आज त्या बहिणीला त्या पंधराशेपेक्षा देण्यापेक्षा, त्या भावाला सहा हजार रुपये देण्यापेक्षा त्या बहिणीच्या मुलाला शिक्षण फुकट मिळालं पाहिजे नर्सरीपासून तर पी जीपर्यंत. तुम्ही ज्या भावाला तुम्ही नोकरी हे देता सहा हजार रुपये, त्याला त्या हाताला काम द्या ना. तुम्ही पंधराशे रुपये सहा हजार रुपये तुम्ही घरी देणार आहात, हा काय पर्याय आहे का? हे तुमच्या आमच्यापासूनच पैसे काढणार आहात. सर, महाराष्ट्र सरकार एवढ्या कर्जाच्या ओझ्यामध्ये आहे, त्याच्यावर पुन्हा नसतं तुम्ही कर्ज चढवून राहिलेले आहे. आणि हे फक्त आमची सरकार तुम्हाला जर पंधराशे आणि सहा हजार रुपये पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला परत निवडून द्या, हे प्रलोभनच आहे एक प्रकारच्या. आमच्या मतदारक्षेत्रामध्ये सुद्धा निवडणूक आली का तिथले ज्या स्थानिक आमदार ज्या बंडी भांगडिया, याचे काम कोणते आहे? याचे काम धंदे तेच आहे का? निवडणूक आली का मिक्सर वाटा, साड्या वाटा, मिक्सर आणि साड्या तिथला उप तिथलं मिक्सर वाटल्यानं साड्या वाटल्यानं तिथले प्रश्न सुटणार आहेत का? तिथल्या लोकांचा विकास होणार आहे का? आज या महाराष्ट्रामध्ये अठरा पंधरा हजार शाळा बंद पडल्या आणि अठरा हजार नवीन दारूची दुकानं तुम्ही चालू केली. कुठे नेऊन ठेवलं तुम्ही महाराष्ट्र? म्हणजे तुम्हाला दारूची दुकानं पाहिजे आणि का पोराला शिक्षण पाहिजे?
आमच्या चिमूरमध्ये सुद्धा चिमूरमध्ये चिमूरमध्ये सुद्धा चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी केली होती, पण दारूबंदी केल्यावर सुद्धा ती दारू भेटत होती. नवीन सरकार आली, त्यांनी दारू चालू उठवली, तर दारूचे दुकाने भरमार वाटून गेलेली आहे. आज वाजूकर साहेब तिथले हे आहेत आपल्या त्या शंकरपूरमध्ये आदर्श गाव होतं, दारूचे दुकान आणण्यासाठी त्यांनी आदर्श गाव हटवून टाकलं आणि दारू दुकान आणली. दारू पिणारे माणसं आमचे आहेत ना. आम्ही ज्या लोकांचे नेतृत्व करतो तो समाज हा आदिवासी आहे, शेड्यूल कास्ट आहे, आदिवासी आहे, तो मतदारक्षेत्र हा आदिवासी बहुल आहे.
चिमूर मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीतर्फे आपण दोन किंवा तीनदा आपण एक लढा दिलेला आहे. आपण एक अनुभवी आणखी आणखी दांडगा अनुभव आपल्याला त्या क्षेत्राचा. आता मला बघा, आता हे जे पुढे जे निवडणुका लागत आहे विधानसभेचे, तर मला सांगा कशा प्रकारची आपली तिथे तयारी आणि काय उपक्रम तिथे राबवत आहात तुम्ही, त्याबद्दल सांगा.
आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वेगवेगळे आम्ही आंदोलन करतो. आता आमच्या एक सव्वीस तारखेला आंदोलन आहे, जबरान जोत धारकाचे आहे, जबरान धारकाचा विषय आहे. पन्नास पन्नास चाळीस चाळीस वर्षापासून शेतकरी शेती वाहत शेती वाहतो आहे. जबरान जोतचे पस्त पट शेत्या जे बिचारा पडित होत्या त्यांना मोठ्या कष्टांना मोठ्या मेहनतीनं त्या उठीत केलेल्या आहे. आणि तिथले जे फॉरेस्टवाले आहेत ताडोब्याच्या अंदरचे, ते जबरा जबरदस्ती करून त्याच्या कोणते एस आर पी लावून ते जागा खाली करत आहे. जबरन जोतचा कायदा कशासाठी आणला होता का जो शेती कसत असेल त्याला तुम्ही शेती अलॉटमेंट करा, त्यांना त्यांना सातबारा बनवा. पण तुम्ही सातबारा बनवणं सोडून तुम्ही आपली पोलीस फोर्स आणता आणि त्याची जमीन हिसकावून घेता.
एकंदर चित्र बघितलं तर चिमूर मतदारसंघामध्ये आपली भेटीगाठी सुरू आहे, ज सघन जनसंपर्क अभियान पण सुरू आहे, बरेचसे गावं तुम्ही पिंजून काढलेले आहे, आणखी जबा जनसभा आणखी मेळावे पण सुरू आहे आपल्याकडनं.
हा
तर मला सांगा, तेथील जे नागरिक आहे त्यांना आपला काय एक मेसेज राहणार, काय संदेश राहणार?
बघा, चिमूर मतदार क्षेत्राची भौगोलिक परिस्थिती जर तुम्ही बघितलेली आहे तर भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर सर्वात मोठे सर्वात मोठा पक्ष म्हणजे किंवा वोटर जर असेल ते फक्त वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे. चंद्रपूर चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये हा आदिवासी बहुल असल्यामुळे इथं आदिवासी संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तो नंबर एकवरती माना समाज आहे, दुसरा आहे शेड्यूल कास्ट, तो पंधरा पर्सेंट आहे. फिफ्टी पर्सेंट जी वोट बँक आहे आमच्यापाशीच आहे, वंचित बहुजन आघाडीपाशी. जे आरक्षणभोगी जे लोक आहेत, ज्यांना आरक्षणाचा फायदा होतो, जे आरक्षणाच्या भरोशावर ज्यांना वाटतं का आपलं हे आरक्षण टिकलं पाहिजे, आरक्षण असलं पाहिजे. आणि बाकीचे जे लोक तिथं आहेत, समजा काँग्रेसचे उमेदवार असेल किंवा बी जे पीचे उमेदवार असेल, हे सर्व व्यापारी लोक आहेत, यांना काही घेणं नाही आहे. आता तिथला जो रनिंग आमदार आहे तो बांगडी आहे, तो काय आहे, तो ठेकेदार आहे. ठेकेदार माणूस हा पैसे कमवायसाठी खूप होतो ना, त्याला पैसे कमवायचे.
रोडला दहा दहा रुपये जर लावले तर तो पन्नास रुपये कमवेल, पण तुमच्यापासून काढेल ना तो पैसे. तो तिथल्या लोकांच्या काही प्रगती करणार नाही, उन्नती करणार नाही. आजपर्यंत पॉलिसी त्याची. आणि हे जे सर्व जे लोक आहेत ते सर्व व्यापाऱ्याचे लोक आहेत, अदानी अंबानीचे लोक. तिथली आमची त्या मुरबाची खदान बंद करून टाकली. आता भविष्यामध्ये मुरबाची खदान जे आहे चिमूरची, ते अदानी अंबानीला लुटून टाकेल ते लोक. हे ठरले गणित त्यांचं.
तर प्रेक्षकांनो, हे हो हे होते चिमूर मतदार विधानसभा क्षेत्रातून वंचित बहुजन आघाडीचे संभावित उमेदवार आणि तडफदार युवा नेते अरविंद सांदेकर. सर, तुम्ही आमच्या चॅनलला माहिती दिली आणि सविस्तर आप आमच्यासोबत बोललं आणि पुढे जे विकासाबद्दल आपण काय कटिबद्ध राहणार हे सर्व तुम्ही सांगितलं आणि तुम्ही आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
माझे आपल्या चॅनलच्या माध्यमातून चिमूरच्या जनतेला एवढीच विनंती, हात जोडून विनंती आहे, काही संधी आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या जे आमचे उमेदवार जे कोणी असेल त्यांना आपण इथं संधी द्यावं. आणि जे पाप आपण एवढ्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये केलेलं आहे, आपल्या हाताने झालेला कळत न कळत यांच्या आपण यांना निवडून जे दिलेलं आहे, आपल्याला जर आपली समोरची पिढी जर सुरक्षित जर करायची असेल, आपल्याला जर आपली जर पिढी समोरची जर सुरक्षित करायची असेल तर तुम्हाला एक पर्याय या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मिळालेला आहे. संधी गमवा नको. आपण तन मन धनाने वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभं राहून वंचित बहुजन आघाडीला या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आणूया आणि आपण आपले प्रश्न सोडवूया.
Thank you.